हे तो देणे तुमचे देवा, घ्यावी अखंडित सेवा, घ्यावी अखंडित सेवा, घ्यावी अखंडित सेवा.
हे तो तुमचे देणे देवा, घ्यावे अखंडित सेवा, घ्यावे अखंडित सेवा, घ्यावी अखंडित.
आहे तो देणे तुमचे देवा, घ्यावी अखंडित सेवा, घ्यावी अखंडित सेवा, घ्यावी अखंडित सेवा.
तुमचे देणे देवा, घ्यावे अखंडित सेवा,
घ्यावी अखंडित
सेवा, घ्यावे अखंडित सेवा.
अख्खं जग ज्ञानोबारायांना आई म्हणून हाक मारत.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
ज्ञान
हे ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, अनाथाची माय. जनार्दनी पाय वंदित हे जनार्दनी पाय वंदित न पाहियाती कुळाचा विचार, न पाहिया कुळाचा विचार.
गोड कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी,
मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी.
कासावीस प्राण. घर सुटतं, घरची आठवण कधी सुटत नाही. मुली माहेरला येतील, भावाशी बोलतील, भावाच्या पोरांशी गप्पा मारतील आणि एकट्या राहतील. त्यांना माहित आहे, मी नांदायला जाताना जेवढं पाणी चमच्यानं तुळशीला माय वाहत होती ना, तेवढं पाणी माझ्याही डोळ्यातनं वाहत होतं. नातीची जगातली सगळ्यात पहिली मैत्रीण आजी आहे. माझ्या ताईनो बहिणीनो, तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तुमचा जन्म झाल्यानंतर तुम्हाला जेवढं आईनं सांभाळलं नाही ना, तेवढं तुमची आजी सांभाळते. जाऊ द्या, पुढचं सांगतो. तुम्हाला लेकरू झाल्यानंतर जेवढं आई सांभाळत नाही तेवढं आजी सांभाळते. तुमचं लेकरू तुम्ही नाही सांभाळत. तुम्हाला जन्माला तुम्ही लेकरू घातलं, 4 दिवसाचं असू दे बाळ, आजी सांभाळते. तुमची जन्मदाती माय सांभाळते. तुम्हाला नीटसं घ्यायलाही येत नाही बाळाला. हे सगळं करते ती आजी. काय अपेक्षा असते आजीला? काही नाही. तिला माहित आहे पाखरं मोठी होतील, उडून जातील, नाही पुन्हा पाहायला मिळणार. आज काय केल्यानंतर शकुंतला आजी पाहायला मिळतील? एवढा मोठा मंडप आहे, एवढी मोठी चाललेली तयारी आहे, येईल त्याला नमस्कार आहे, येईल त्याला पाहुणचार आहे, राम राम घालण्याची पद्धत या पाटील परिवारात आहे. मला विचारायचंय तुम्हाला, आई दिसल का सांगा? माझ्या उषाताईला शकुंतला ताई दिसतील का सांगा? मंगलताई इथं येतील, काय पाहायचंय ते फक्त या बॅनरवरच्या फोटोमध्ये पाहावं लागेल ना. तिचा आवाज ऐकायला येईल ना, तिचे शब्द कानावरती पडतील. आज मन तुटत राहत, काय कारण आहे? जैसी कामा सोळी जीवनावीन, जैसी कामा सोळी जीवनाविन, दाही दिशा ओस वाटते उदास,
दाही दिशा वाटते उदास,
कासावीस प्राण मन तळमळी, जैसी कामा सोळी जीवनावीन,
जैसी कामा सोळी जीवना वेगळी, जैसी कामा सोळी जीवना वेगळी, जैसी कामा सोळी जीवना
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू पंतू हो, देखत देखत ना तू पंतू.
तोही तैसा झाला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाटी भयाले मोठे. हे ठरलेलं आहे. दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आश. काही नचले मग गळा पडेल फासा. पुढे हुशार थोर आहे ओळसागा. राम राम स्मरादी, राम राम स्मरादी. ठरलंय आपलं, पण जाण्याच्या आधी असं जाणं.
हे देह जाणार
त्या
देह जाणार.
एक दिवस काळाच्या पडद्याआड जाणं हा देहाचा स्वभाव आहे.
काळाची उडे पडेल बा जेव्हा, सोडविन तेव्हा, सोडविन तेव्हा माये बाप पडेल बा जेव्हा, सोडविन तेव्हा, माये बापा, माये बापा, माये बापा. कंठी मिरवा तुळसी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी. कंठी मिरवा तुळसी,
जळो आता संसारू ओ कै शेवट पुरे, जळो आता संसारू ओ कै शेवट पुरे, तुकयाचा स्वामी गोपाळा लागी जीव जुरे. आता काय करू सांगा हो मज भेटेल कैचा, आता काय करू सांगा हो मज भेटेल कैचा. हा तुकोबाचा स्वभाव आहे. भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा, जीवा लागली तळमळ व्यथा, जीवा लागली तळमळ व्यथा, भेटी लागी पंढरीनाथा, पंढरीनाथा, पंढरीनाथा. देव काय कसा मिळतो? खोप्यामध्ये खोपा सुग्रणीचा चांगला, तिनं तिच्या पिलासाठी जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा, तिची उलुशीच चोच तेच दात आणि ओठ, देवान तुला दिले दोन हात दहा बोट. खोप्यामध्ये खोपा सुग्रणीचा चांगला, तिनं तिच्या पिलासाठी जीव झाडाले टांगला, जीव झाडाले टांगला, जीव झाडाले टांगला, जीव झाडाले टांगला.
गोविंद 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 गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद.
ही मनाला गलिया छंद, मनाला गलिया छंद, मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया, काया काया काया.
अंधेरों की नगरी से कैसे मैं पार जाऊं, शाम अब लेने आजा, हौसला हार न जाओ. हो श्याम आजा, तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा जल्दी आओ ना. हारे के सहारे, हारे के सहारे, हारे के सहारे मेरी हार हराओ ना. तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा जल्दी आओ ना.
तीनों बाण के धारी तीनों
बात चलाओ ना,
मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना.
ओ तीन बाण के धारी.
जय हो.
बसलेले हातानं टाळी वाजवा, एक टाळी, एक एक टाळी, सर्वजण टाळाचा आवाज.
वा वा. टाळ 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 टाळ. हे, हे.
वा गोपाळांनो.
हरी बोल हरी बोल.
तूफानों ने घेर लिया मुझे राह नजर ना आवे, तुम बिन कौन मेरा वो बाह पकड़ ले जावे. तूफानों ने घेर लिया मुझे राह नजर ना आवे, तुम बिन कौन मेरा जो बाह पकड़ ले जावे।
जय हो, क्या बात.
भटक रहा राहों पे बाबा हो, भटक रहा राहों पे बाबा, राह दिखाओ ना, तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा जल्दी आओ ना, ओ तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में दास तेरा जल्दी आओ ना, जल्दी आओ ना, जल्दी आओ ना. बोलावणं हा साधकाचा स्वभाव आहे, धावून येणं हा त्याचा स्वभाव आहे. कुणा करता आलाय? आलाय ना. सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पिढीला, मुष्टी पोहे घेऊन या त्याचे भेटी लागी गेला, शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा, विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो गा. देवाचा स्वभावच आहे हा. तू विटेवरी सकये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी करी कृपा, निज भक्ता करुणा करी करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा, तू सावळे सुंदरी हो
करी
करी
निज भक्ता करुणा करी
करी कृपा.
पंढरपुरी राहिली, पंढरपुरी राहिली, डोळा देखिली संते पाहिली, वरुणी विठाई वरुणी विठाई, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा, हो करी कृपा, उजळ कुळ दीपा बोध करी सोपा, येऊनी लवलाही येऊनी लवलाही, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा, हो करी कृपा, करी कृपा,
ओ करी कृपा, करी कृपा.
तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी. हा देवाचा स्वभाव.
तिचे पिढे बाळ, तिचे पिढे बाळ,
जय हो.
जे पिढे बाळ, तिचे पिढे बाळ,
जिचे पिढे जिचे पिढे जिचे पिढे जिचे पिढे
जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ,
जिचे पिढे जिचे पिढे जिचे पिढे
प्राण
हो हो हो.
ऐसा मागीचा स्वभाव.
हे प्राणतियेचा हे
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
हे ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, करीला बावी प्रीती,
जय हो. जा
करीला भाविन प्रीती,
करीला भावीन प्रीती, करीला भावीन प्रीती, करीला भावीन प्रीती, ऐसी कळवळाची जात, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
ओहो जा. आई तुझले करू येड ग को करू, रानात फसले रस्ता चुकले, सांग मी काय करू. हो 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 हो, सांग मी काय करू आई ग, सांग मी काय करू. हो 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 हो. या दुनियेची रीतच न्यारी, आजचा मैतर उद्याचा वैरी, मतलब सरता लाथा मारे, पाय कुणाचे धरू. हो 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 हो, सांग मी काय करू आई तुझले करू. आलंय पाणी डोळ्याला तर ऐकावं महिला मंडळ, आलंय पाणी डोळ्याला तर ऐकलं पाहिजे. आईला काही अपेक्षा नाही. आई हॅलो म्हणते, कुठेच विचारते, एवढंच म्हणते आणि फोन ठेवते. आईचा रागराग करता आईसारखं प्रेम जगात मिळायचं नाही बरं. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर आहे. ज्याला आई कळाली त्याला रखुमाई कळाली, ज्याला बाप कळाला त्याला विठोबा कळाला, ज्याला आईची मांडी मिळाली त्याच्या इतका श्रीमंत कुणी नाही. ज्याला आईची मांडी मिळाली त्याच्या इतका श्रीमंत कुणी नाही. जगातलं किती महागड्या गाडीचं सीट सुद्धा फिकं असतं आईच्या मांडी पुढं. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो आपण. आठवा आईची मांडी. अरे किती लक्झरियस गाडी मिळू द्या रे, पण आईच्या मांडीवरती जे सुख आहे ते काय परत आहे? किती महागड्या हॉटेलात जेवा, आईच्या हाताला जी चव असते ती चव जगात कुठं नसते. आईच्या झोपडीमध्ये जेवढं प्रेम आहे तेवढं नवऱ्याच्या महालात नाही. हे कधी विसरू नये. या दुनियेची रीतच न्यारी, घरी गेल्यानंतर एक प्रयोग करा, आपला चेहरा बायकोच्या पदरानं पुसा. आपली बायको म्हणते अहो पदर खराब होईल, आई म्हणते बाळा पदर खराब आहे, तुझा चेहरा खराब होईल. बायको म्हणते क्या लाया, माय म्हणते कुछ खाया. काय विचारते आई? किरण महाराज तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, मी महाराष्ट्रभर फिरतो. संकेत दादा, आपण रात्री बेरात्री घरी जातो, आपली माय आजारी पडते, आईला आपल्याशी बोलायचं असतं, पण आईनं आपली धावपळ पाहिलेली असते. ती किती आजारी असू देत, म्हणत नाही मी आजारी पडली, पण एवढं म्हणते मला बरं वाटत नाही, पण तू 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 थांबू नको, तू तू थांबू नको, तू जा, तुला कीर्तनाला जावं लागतं, मी कुणाला तरी घेऊन जाते दवाखान्यात. माय मरते, माय निघून जाते, तिचं प्रेत डोळ्याला पाहावं लागतं आणि मग लक्षात येतं एकदा का होईना आईच्या शेजारी बसायला पाहिजे होतं, तिचे पाय चेपून द्यायला पाहिजे होते, तिच्या डोळ्यातले अश्रू पुसायला पाहिजे होते, तिला काय हवं नको नाही पाहिलं. एकदा वाटलं होतं आईला घेऊन फिरायला जावं, एकदा वाटलं होतं आईला घेऊन हॉटेलला जावं, पण नाही आमच्या नशिबात. माझी विनंती आहे, ज्याची माय जिवंत आहे ना त्यानं माय मरायच्या आधी हे करा. महिन्याला 100 रुपये द्या, वर्षाला 1200 रुपये खर्च येईल तुम्हाला. संकट आलं तुमच्यावर हजारानं पैसे देते तुम्हाला, कुठून आणते देव जाणे. आई इतकं श्रीमंत आपण नाही हे कोणी विसरू नको, कोणी विसरायला नाही पाहिजे. आईनं दिलेल्या लहानपणी 10 रुपयात जग विकत घेत होतो ताई आपण, आता लाखानं पैसा येतो, पुढचं मागं मागचं पुढं भागत नाही का? या दुनियेची रीतच न्यारी, आजचा मैत्र उद्याचा वैरी, मतलब सरता लाता मारी, आई तुझले करू येड नको करू, आई तुझले करू येड नको करू, रानात फसले रस्ता चुकले, सांग मी काय करू, हो हो हो.
काय करू, सांग मी काय करू.
कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार, जीवना आकार, आई जीवना आकार. मला थांबायचंय, पण मला थांबण्याआधी सांगायचंय माझ्या बहिणींना, नांदाया जाती लेक माय बघती टेकाकड, गेला काळजाचा घड डोंगराच्या नांदाया जाती लेक. माय बघती चोरावानी, बघती चोरावानी, अश्रू ढाळती मोरावानी. नांदाया जाती लेक, हे चाक वाजत खडा खडा ग, दुबळ्या लेकीसाठी माय रडती धडा धडा ग, माय रडती धडा धडा.